नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. एक अत्यंत खळबळजनक महत्त्वाची बातमी आहे, राजकीय भूकंप घडवणारी अशी बातमी आहे आणि अत्यंत राजकारणामध्ये ज्यांचं हाडवैर आहे अशी दोन माणसं जतच्या राजकारणामध्ये एकत्र येत आहेत. जतचे आमदार गोपीचंद पडळकर व माजी आमदार विलासराव जगताप हे येणाऱ्या नगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येत आहेत अशी जोरदार बातमी जत शहरामध्ये आणि जत तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरत आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जत हे सध्या भूकंपाचा केंद्रबिंदू बनलेले आहेत. कोयनानगर परिसरात जेवढे भूकंप झाले नसतील तेवढे भूकंप गेल्या दोन दिवसापासून जत तालुक्यामध्ये घडत आहेत. आणि एकीकडं काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलेले आणि गेले पाच वर्ष ज्यांना नगराध्यक्षपद दिलेलं होतं असे अशोक बंडेनवार आणि त्यांच्या पत्नी सौ शुभांगी बंडेनवार या दोघांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसला एक मोठा धक्का दिला. तर इकडे राष्ट्रवादी आणि भाजपमधल्या काही मंडळींनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडं जयंत पाटील राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा एक मोठा राजकीय भूकंप घडू शकतो अशी परिस्थिती, राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदेसाहेब यांची जी शिवसेना आहे, तर शिंदेगट शिवसेना, तर या शिवसेनेनेही जत तालुक्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून दिलेली आहे आणि भाजपसोबतची युती बाजूला ठेवून स्वतंत्रपणे सर्व निवडणुका लढवण्याची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. आपल्याकडं कोण मोठा राजकीय प्रबळ असलेला एखादा नेता आपल्या पक्षामध्ये येऊ शकतो का आणि इच्छुक उमेदवार कोण कोण आपल्याकडे येणार आहेत, तर यासाठी शिंदे सेनेनं जोरदार तयारी सुरू केलेली आहे. काही दिवसापूर्वी मंडळी मीच एक बातमी दिली होती की भाजपचे सख्खे मित्र असलेले पक्के वैरी बनलेले आहेत आणि त्यामध्ये अजितदादा राष्ट्रवादीचा गट होता, शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट होता, आर पी आय आहे. तर याशिवाय जे जे मित्रपक्ष भाजपचे मित्र आहेत तर हे सख्खे मित्र या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्के वैरी बनल्याचं आपण वृत्त दिलं होतं आणि आता त्यामुळं अनेक राजकीय घड हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या पक्क्या वैऱ्यांना पुन्हा एकदा सख्खे मित्र बनवायच्या हालचाली सुरू झाल्यात. आणि त्यामुळं सर्वात महत्त्वाची जी ब्रेकिंग न्यूज आहे, बिग ब्रेकिंग जर न्यूज जर कुठली असेल तर जत तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप हे ज्यांना सर्वाधिक विरोध ज्यांनी जत तालुक्यामधून केला तर ते आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत एकत्र येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अतिशय खात्रीलायक असं वृत्त आहे.
महाराष्ट्र राज्याचे एक ज्येष्ठ मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले चंद्रकांतदादा पाटील यांनी ही शिष्टाई केलेली आहे आणि या दोन्ही नेत्यांच्यामध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले आहेत अशी चर्चा आहे. चंद्रकांतदादा यांनी विलासराव जगताप यांच्यासोबत बैठक केल्याचंही बोललं जातं आणि त्या सर्व बैठकीमधून हे भाजपचे मित्रपक्ष असलेले अजितदादा राष्ट्रवादी आणि भाजप हे जतच्या राजकारणामध्ये एकत्र आणण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची चर्चा सुरू आहे. आज दिवसभरामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत तर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत निशिकांतदादा पाटील. निशिकांतदादा पाटील हे स्वतः जतमध्ये ठाण मांडून आहेत. आमदार इद्रिस नायकवडी ही त्यांच्यासोबत असल्याची माहिती मिळत आहे आणि ही सर्व मंडळी इकडं भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि विलासराव जगताप तसेच अन्य मंडळीशी चर्चा करत असल्याचं समजतंय. राज्यामध्ये जो अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे तो भाजपसोबत आहे आणि ह्या त्यांचा नैसर्गिक मित्र आहे. तर या दोन्ही नैसर्गिक मित्रांना एकत्र आणण्यासाठी निशिकांत पाटील यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. मागच्या काही दोन दिवसामध्ये विलासराव जगताप यांनी जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र पॅनल करण्याची तयारी सुरू केली होती. काही नाराज व्यक्तींना, नाराज नेत्यांना एकत्र घेऊन विलासराव जगताप स्वतंत्रपणे पॅनल बनवून जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार अशी चिन्ह होती. मात्र एकाच दिवसामध्ये हे संपूर्ण चित्र बदललेलं आहे आणि विलासराव जगताप यांनी आता आपला मित्रपक्ष असलेल्या भाजपसोबत जाण्यासाठी हालचाली सुरू केल्या असल्याची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यामुळं जत तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होणार याचे संकेत मिळत आहेत. विलासराव जगताप हे त्यांचे नातू संग्राम जगताप यांच्यासाठी मोठा राजकीय वारसा शोधत आहेत आणि संग्राम जगताप यांना या निवडणुकीच्या माध्यमातून ते पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय करण्याची त्यांची तयारी सुरू आहे. संग्राम जगताप हे नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते आणि आजही आहेत. नगराध्यक्ष पदाची शर्यत ते लढवणार अशी सर्वत्र जोरदार चर्चा आहे. त्यांनी स्वतःसुद्धा सोशल मीडियामधून याबाबतची माहिती प्रसारित केली आहे. त्यामुळं एका मोठ्या राजकीय प्लॅटफॉर्मची त्यांच्यासाठी आवश्यकता होती आणि त्या प्लॅटफॉर्मचा शोध घेत असताना भाजप मित्रपक्षासोबत जाऊन आपल्या नातवाचं राजकीय भवितव्य घडण्याबाबत विलासराव जगताप हे सकारात्मक राजकारण करत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विलासराव जगताप यांनी जत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदासह काही उमेदवारी देण्याची मागणी केलेली आहे. साधारणतः आठ ते नऊ जागांची त्यांची मागणी आहे. तर पाच जागांच्या वरती कुठेतरी हा हा समेट होऊ शकतो का अशा पद्धतीचं चित्र सध्याचं आहे. तर याशिवाय त्यांनी काही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची मागणी आहे. पंचायत समितीच्या सा सात ते आठ जागा मागितलेल्या आहेत. याशिवाय बनाळी, जाडरबोबलाद आणि दरीबडची हे तीन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अजितदादा राष्ट्रवादींना सोडावेत अशी मागणी केली असल्याचीही खात्रीलायकरित्या समजते. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे, कारण अनेक मतदारसंघामध्ये त्यांना चांगलं वातावरण आहे. विशेषतः दरीबडची, बनाळी या ठिकाणी त्यांची जोरदार तयारी आहे. जाडरबोबलाद मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवरती विलासराव जगताप यांच्यासाठी व अजितदादा राष्ट्रवादीसाठी या सर्व जागांचा भाजप त्याग करणार का, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यानंतर भाजपमध्ये जी बंड होण्याची शक्यता आहे किंवा नाराजी होण्याची शक्यता आहे, जत शहरामध्ये सुद्धा अनेक जागांच्यावरून पुन्हा भाजपमध्ये नाराजीचा सूर असू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवरती नाराज गटांना कशा पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर सामोरे जात आहेत आणि कशी नाराजी दूर करणार, आणि या सर्व पार्श्वभूमीवरती अजितदादा यांच्या राष्ट्रवादीची मनापासून त्यांचे सूत जुळणार का, हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत साखर कारखान्याचा वाद त्यांनी जोरदार पेटवून ठेवलेला आहे आणि जत साखर कारखाना हा मतदारांचा, सभासदांचा, जत साखर कारखाना हा सभासदांचा झाला पाहिजे यासाठी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आणि ज्यावेळी जतचा साखर कारखाना हा अवसायनात गेला, जत साखर कारखाना बंद पडला, तर त्यावेळी विलासराव जगताप हे या साखर कारखान्याचे चेअरमन होते. आणि जेव्हा सर्व ही प्रक्रिया कारखाना हस्तांतराची झाली तर जिल्हा बँकेमध्ये विलासराव जगताप यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये जत कारखान्याचा विषय निघाला की विलासराव जगताप यांना हे शल्य कुठं ना कुठं नेमकं टोचणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर कारखान्याचा विषय पुन्हा सोडणार का, असा पण महत्त्वाचा प्रश्न निर्माण होत नाही. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विलासराव जगताप यांनी सर्वाधिक जोरदार विरोध हा आमदार गोपीचंद पडळकर यांना केला होता. भूमिपुत्र पाहिजे अशा नारा देत बाहेरचा उमेदवार नको म्हणून विलासराव जगताप यांनी मोठी फिल्डिंग लावली. भाजपमधून जे नाराज झालेले नेते होते ते युवा नेते आणि तत्कालीन भाजपचे विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांना सोबत घेऊन विलासराव जगताप यांनी मोठ बांधली आणि पडळकर यांच्या विरोधात एक अपक्ष उमेदवार उभा केला. तम्मनगौडा रवी पाटील यांना मोठ्या प्रमाणात बळ दिलं. सर्व तालुकाभर सभा घेऊन त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार तोफ डागली. आणि जत तालुक्यामध्ये ज्या ज्या नेत्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती टीका केलेली आहे, तर सर्वाधिक टीका जर कोणी केली असेल आणि सर्वाधिक जर विरोध जर कोणी केलेला असेल तर ते विलासराव जगताप आहेत. मात्र बदलत्या राजकारणात कोण कुणाचाही शत्रू असू शकतो, कोण कुणाचाही मित्र होऊ शकतो आणि राजकारणातच हे घडू शकतं आणि त्यामुळं जतच्या राजकारणामध्ये जर हे घडलं तर फारसं आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही.
आपलं राजकीय हाडवैर बाजूला सारून एक आपला नैसर्गिक मित्रपक्ष असलेला भाजप आणि नैसर्गिक मित्रपक्ष असलेला अजितदादा राष्ट्रवादी गट हे पुन्हा एकत्र येण्याचे संकेत या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर मिळत आहेत आणि त्यामुळं जत तालुक्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर हा एक वेगळा राजकीय भूकंप असू शकतो. त्यामुळं या सर्व युतीकडं यांच्या एकत्र येण्याकडं सगळ्या तालुक्याचं सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि जतमध्ये जर भाजपसोबत मित्रपक्षांनी जर मिळवून घेतलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा हे चित्र पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळं त्याची सुरुवात जतपासून होते का आणि त्यासाठी नेते नेमकं काय प्रयत्न घेत आहेत, आमदार गोपीचंद पडळकर या सर्वाबाबत सकारात्मक आहेत का, विलासराव जगताप यांची राजकीय सर्व वैर विसरून त्यांच्याशी मिळतं जुळतं घेणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि जर असं जर झालं तर येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या मांडीला मांडी लावून आपल्याला विलासराव जगताप बसले आणि भाजपचे जर गोडवं गा गाताना दिसले तर फारसं आश्चर्य वाटण्यासारखं नाही आहे. येणारा काळच ह्या युतीबाबत नेमकं काय घडेल, युती घडणार किंवा घडणार नाही, एकत्र येणार किंवा येणार नाहीत, तर हे सर्व प्रश्न आता सध्या अद्याप गुलदस्त्यात आहेत. याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा राष्ट्रवादीकडून किंवा भाजपकडून जाईल, मात्र ही बातमी सर्वत्र पसरली आहे आणि सगळीकडे त्याची दबक्या आवाजात जोरदार चर्चाही सुरू झाली आहे. पाहूया नेमकं काय घडतंय ते.